MIM ही भाजपची बी टीम असल्याची टीका सातत्याने होते. खास करून काँग्रेसकडून या मुद्द्यावरून MIMला टार्गेट करण्यात येतं. आता MIMच्या उमेदवारानं भाजपच्या इच्छुक उमेदवाराचे गोडवे गायले आहेत. इतकंच नाही तर एक प्रकारे त्या उमेदवाराला साथ द्या असे सांगत भाजपचा प्रचार केल्याचा प्रकार समोर आलाय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी मंडळी, आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी विधानसभेसाठी महाराष्ट्रात 5 उमेदवारांची घोषणा केली. यात सोलापूर मध्यमधून फारूक शाब्दी यांचं नाव जाहीर करण्यात आलं. फारूक शाब्दी यांनीच भाजपच्या इच्छुक उमेदवाराचे गोडवे गायल्याचं समोर आलंय. इतकंच काय, एकाच हारामध्ये फारूक शाब्दी आणि भाजपच्या इच्छुक उमेदवाराचा सत्कार करण्यात आलाय. यावरून चर्चांना उधाण आलंय. ईद ए मिलादच्या निमित्तानं शहरातील नई जिंदगी परिसरात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडवत 551 महिलांना अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. हे वाटप स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक सोमनाथ वैद्य यांच्यामार्फत करण्यात आलं. वैद्य हे दक्षिण सोलापूर मतदारसंघातून भाजपकडून इच्छुक उमेदवार आहेत. त्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न सुरू केलेत. नई जिंदगीत झालेल्या कार्यक्रमात अनेक नेत्यांसह MIMचे फारूक शाब्दी यांची देखील उपस्थिती होती. या कार्यक्रमात बोलताना शाब्दी यांनी सोमनाथ वैद्य यांच्या कामाचं कौतुक केलं. शाब्दी एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी पुढे विकासाचं व्हिजन असणाऱ्या वैद्य यांनाच साथ द्या असं सांगितलं. शाब्दींच्या या वाक्यावरून त्यांनी भाजपच्या इच्छुक उमेदवाराचा प्रचार केल्याच्या चर्चांना ऊत आलाय.